काय गे बाई कारणे खुश दिसते गणपती येतलो म्हणा काय?
गणपती येतलो म्हणून खुश असत, पण त्याच्यापेक्षा खुशी खेची होता माहिता? झील वरसान गावाक येता ना गो, चवथीच्या निमतान तो तरी घराक येता, नाही तर खंय तो बाई येता. तो देव असा गो, त्याची खुशी असाच, पण त्याच्या निमतान झील घराक येता ती जास्त खुशी. असो कोणाच्या कोमान उजवाडा नका, उजवाड ना महत्वाचा. इलो दिवस कसो काढतोय ना तो माझो माका बाई माहिती. एक त्या गणपतीचा तर निमित्त असा, तरी नशीब माझा बारा, माझा न त्या देवाचाच नशीब बारा. त्या देवाच्या नावावर तरी येता आणि त्या देवाचा तरी सगळा ऐकता आणि देवाचा तरी सगळा करता. माझा बाई सांगान सांगान ना रक्ताचा पाणी झाला. पण ही पोरा आजकालची ऐकतात खय, कोणाचं ऐकतात नाही. नशीब त्या देवा धर्मात तरी अजून त्यांची श्रद्धा असा, देवाक मानतात म्हणून तरी चार दिस का होईना गावाक बाई येतात. झील येता म्हणून तर मी गणपतीच्या दिसाची वाट बघतोय. गणपतीचे दिस इले ना काय चार दिवस माझा घर बरा असता, भरलेला असता, घरात गजबज असता. नाहीतर इलो दिवस मी झुरान काढतोय. गणपतीचे चार दिवस माझ्या घरात घरपान असता, नाही तर बाई सगळा सुनसान. एदा मोठा घर असा पण घरात माणसं असत नाही, येऊन जाऊन मी एकटा. आजूबाजूच्या घराची तीच अवस्था, सगळी घरा बंद. चवथीच्या निमतान काय ती ताळी उघडतात. कोणाक सांगतले बाई, आपली दुःख आमकाच माहिती. बोलतल्या वांगडा बोलावाया आणि हसतल्या वांगडा हसता. मनातला कोणाक सांगतलं सांगा? कोण बसला सगळ्यांची तीच दुःखा, कोणाक सांगतले बाई? आणि कोण ऐकाक बसलो असा? बरं त्याच्याशी बोलशी तर त्याका बोलाक सवड असा नाही. तो इलो काय ह्याच्याकडे गेलो त्याच्याकडे गेलो आणि मोबाईलात आपलो असा. आणि सांगा व्हाया काय ज्याचा त्याका समजाक व्हया ना. गणपती मातयेचो असा पूण त्याचा मनापासून सगळा करता, काही एक चुकना नाही. वाडी उपार म्हण, डेकोरेशन म्हण, सगळा व्यवस्थित लक्ष घालतलो. पण माझ्या रक्ताचो असा ना, माझा मन मात्र वळखाक त्याका नाही जमना. वाट बघतोय केव्हा ह्याका सवड गावात आणि माझा रडगाणा ऐका. कोणाक आणखी ऐकतले सांगा, कोण ऐकणारो असा? माका पण वाटता मोबाईलासून भजनासून आरतीसून येळ गाव काढूचो आणि माझ्या वांगडा चार घटका बसायचा आणि माझा काय म्हणणं असा तर ऐकान घेवचा. पण त्याका येळच नाही. त्याका वाटा व्हाय ना आवशीक माझ्या वांगडा काहीतरी बोलायचा असतला, माका काहीतरी सांगायचं असतला. माझ्या डोळ्यातसून सुद्धा त्याका वळखाक जमा व्हाय ना. सगळ्यात कसा बोलान सांगतलंय सांगा. तशी त्याका काळजी असा, माका इल्ल्या पावटी सांगता, हयसं काय थेयलं, चल माझ्या वांगडा मुंबई. पण माका सांगा, आमचो जीव हय घरा दारार अडकलेलो, थंय जावन आमचो जीव लागतलो सांगा? हय माझ्या घराचा काय जाता, दाराचा काय जाता, असं आमच्या सतरा विचार येतात. मग आमचो जीव थंय कसो रवतलो सांगा? तसो वायज राग असा माझ्यावर, जमीन इकून पैसे मागता मुंबईक रूम घेवक. माका सांगा, वाडवडिलांची जमीन कशी इकूक दितलय? मी सांगले, मी मेलय का काय ता कर, तवसर बाबा मी दिवचोय नाही. ह्योच काय तो माझ्या राग. माका माहीत असा ना, मुंबई चार दिसाची, फाल्यां हय जीव वाया आपल्या मुळार. म्हणजे मुळार काहीतरी त्याका राखून ठेवूक वाया ना. माझ्यासाठी नाही असा या, मी त्याच्यासाठीच करतोय, पण त्याका कळना ना. देवा तू तरी त्याका बुद्धी दी आणि तू तरी त्याका वाय समजय आता. हय काय नाही असं सांगा, देवान बरा केला तर सगळा असा, फक्त करणाऱ्याची हिंमत. वायट मेहनत केला तर खाऊन सोपाचा ना इतके असा. थंय मर मर करीसर हयसर रावाचा आणि खावचा ना. त्यांका खंय कळता. सांगान सांगान माझ्या बाई रक्ताचा पाणी झाला. गणपती गेलो काय पाटसून ह्योय जाता वर्साक राखण लावून. मग योग योग दिवस वर्षासारखो काढते मी हयसर. जील थंय काय करीत असतलो, काय खायत असतलो, कसो येत असतलो, कसो जायत असतलो, ह्याच माझ्या दिवसभर डोक्यात असता. आपल्या डोळ्यासमोर असलो ना तर तितक्या काय वाटणार नाही. तसो देवा गणपतीचो आशीर्वाद असा त्याच्या पाठसून, पण आवशीचा म्हणता ता बोलताला. मग काय करत, त्या देवाकच बडबडतय, त्याच्याशिवाय आणखी ऐकणार कोण असा माझा. काय म्हणतात ता, मसणात बसाचा पण एकटा नसाचा. तसे आता हय कितकी लोका दिवस काढतात. आता ह्या ना त्यांच्या येईल अशा त्यांका कळाचा नाही. दरवेळी ना काय देवा गारणा घालता, देवा माझा बरा कर, माझा ह्या अडलेला काम वाटेक लाग, ता अडलेला काम वाटेक लाग. आणि पण देवाच्या मनात काहीतरी वेगळाच असताना ना, पण ह्याका खंय समजता. देवाच्या मनात जा असा तर त्याका खंय कळता असा. देवान जर तुझा पान हयसरच वाढून ठेवला असा तर थंय मागान तुझा काय होतला सांग. आता बाई थकलय मी सांगान सांगान, आणि शेवटी ते देवारच भडीभार ठेवले. आता देवानच त्याका बुद्धी देवची. मा त्याच्या सावलीत आणि माझ्या डोळ्यासमोर हयसर रावाची आणि हयसरच काय ता करून खावची. आणि देवच काय ता आता बघीत, त्याच्यावरच मी सोडले.